मैत्रिणींनो, तुमच्यासाठी खूप छान अशी व्हाईट साडी मी आज घेऊन आलेली आहे. ही साडी कामधेनू प्रिंट आणि लोटस प्रिंट अशी आहे. याचा हा ब्लाऊज पीस आहे. पूर्ण लोटस प्रिंटमध्ये ब्लाऊज पीस येणार आहे आणि ओव्हरऑल साडी अशी येणार आहे. छानशी त्याला सिल्वर अशी बॉर्डर दिलेली आहे. श्रावण महिना लवकरच जवळ येत आहे. श्रावणी सोमवारसाठी बऱ्याच महिलांना अशी व्हाईट साडी हवी असते. त्याचबरोबर पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी या दिवशी सुद्धा व्हाईट साड्या बऱ्याच महिला नेसत असतात. छान सॉफ्ट असं फॅब्रिक आहे या साडीचं आणि बॉर्डर दिल्यामुळं बॉर्डर दिल्यामुळं खूप छान साडीचा लुक जो आहे तो अगदी रिच असा दिसतोय. आणि ही अगदी अंडर बजेट अशी ही साडी आहे. अगदी पाचशे रुपयाच्या आतमध्ये आपल्याला ही साडी घेता येणार आहे. चला तर लवकरात लवकर कमेंट करा आणि हा रील आपल्या मैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करा. ही साडी जर तुम्हाला घ्यायची असेल तर याची लिंक मी कम्युनिटी पोस्टला के दिलेली आहे. तुम्ही तिथं जाऊन नक्की चेक करू शकता आणि ही साडी ऑर्डर करू शकता.